Beed जिल्ह्यातील मत्स्यजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेचा निषेध स्वराज्य सरपंच सेवा संघटना सिंधुदुर्गकडून आज जिल्हाधिकारी कार्यालयात सिंधुदुर्ग येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करून करण्यात आला. साधारण हत्येला बावीस दिवस झाले, मात्र अजूनही मुख्य आरोपी मोकाट आहेत. त्यांना लवकरात लवकर जेरबंद करावे, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, तसेच सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा आदी मागण्या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनामार्फत पोहोचवण्यात आल्या. यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
Beed जिल्ह्यामधील सन्माननीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली आणि त्याचे प्रतिसाद पूर्ण maharashtra त चालू आहेत. बऱ्याच जिल्ह्यांनी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही या ठिकाणी maharashtra सरपंच सेवा संघाच्या वतीनं सिंधुदुर्गातील सर्व सरपंच या ठिकाणी एक दिवसाचं धरणं आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि या धरणे आंदोलनासाठी या जिल्ह्यातील सर्व सरपंच या ठिकाणी उपस्थित आहे. गेली बावीस दिवस झालेले आहेत ह्या हत्येला आणि ह्या हत्येचा आरोपी जो आहे त्याला अजूनपर्यंत अटक करण्यात आलेली नाही. त्या कुटुंबावर जी देशमुख कुटुंबावर जो आघात झालेला आहे आणि त्या आघातातून त्यांना सार्व सावरण्यासाठी आम्ही सर्व सिंधुदुर्गातील सरपंच त्यांच्या पाठीशी आहोत. पुन्हा एकदा जे आरोपी आहेत त्या आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई करण्यासाठी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय पाटील साहेब यांना सरपंच सेवा संघाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देणार आहोत.